लोकसभा निवडणूक उस्मानाबाद मतदारसंघाची निवडणूक सात मे रोजी आहे. त्यासाठी वाशी तहसीलमधील सर्व कर्मचारी भूम येथे निवडणूक कामासाठी जात आहेत. पेशकार हे ऑफिसमध्ये न बसता हॉटेलमध्ये बसून कारभार पाहत असल्याचे दिसून येते. ऑफिसमध्ये सर्व खुर्च्या रिकाम्या दिसून येतात. तालुक्यातील जनता मात्र हेलपाटे घालून परत जात आहेत. पेशकार तवले हे कागदपत्र अर्ज घेण्यास नकार देतात. इतकेच नाही तर निवडणुकीबाबतचा पत्रव्यवहार घेण्यास इन्कार करतात व भूमला जाऊन द्या असे सांगतात. सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी ज्येष्ठ नागरिक महासंघाचे तालुका अध्यक्ष हारून काझी, सचिव बळीराम जगताप तसेच जाणीव संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ लगाडे, बापू कदम, दिलीप मोहिते हे तहसील कार्यालयात गेले असता शुकशुकाट होता. परंतु पेशकार तवले हे कार्यालयाच्या बाहेर हॉटेलमध्ये बसले होते. त्यांना विनंती केली असता त्यांनी पत्र घेण्यास नकार दिला. शेवटी तहसीलदारांना पत्र देऊन घरगुती मतदान करण्यासाठी वाशी येथील रंजना मार्कंडे यांचा पाय फ्रॅक्चर असून त्या घरात बसून आहेत. त्यांना मतदान करण्याची इच्छा आहे तर त्यांना मतदान करण्याची संधी मिळेल काय? वाशी शहरातील पंच्याऐंशी वर्षांच्या पुढील वृद्धांना मतदान करण्याची संधी मिळेल काय? त्यांना संधी मिळावी म्हणून ज्येष्ठ नागरिक महासंघाचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी तहसीलदार वाशी व जिल्हाधिकारी धाराशिव निवडणूक विभाग यांना पत्र देऊन घर भेटी मतदानाची मागणी केली आहे.